बांधले गेलं नाही मामा
हो जवाई जवाई तुम्ही बोलानी,
बरहाई
हो जवाई जवाई तुम्ही बोलानी,
बरहाई.
गरबायाना जवाई मिलेच दारांनी कडी लाई जवाई.
राम राम मामा.
राम राम जवाई. कवय निघनात?
आते वल्लाजे.
अरे कवय निघनात म्हणजे घरतून कवय निघनात असं विचारा.
मना गावले गिरणा नदी.
हा.
नदीले पाणी सोडले. उतरता उतरता चिकना कडक पाय सटकी घ्या.
हा.
वल्लावी झाले आता वल्लाजे.
अरे जवाई तुमले बोलायला राग नका येऊ द्या. मी तुमले असं विचारत तुम्ही घरतीन कितला वाजता निघणार असं विचारा ना.
मामा.
बापरे जवाई, हाय असं काय आहे?
अहो. मामा.
हो.
संदनपुरीले गहू आणि मालेगाव मा घुसलो तोय पै असंच मी.
हा. पासून असंच होईल ना.
आ.
बरं जाऊ द्या, जे होई घेते वय, आपली गोष्ट आपला मा ठेवा. मी काय म्हणस.
तुमले मजाक नाही सांगस.
हा.
खंडेराव महाराज कृपा काले.
हा.
माले जर पहिले असंच बस.
चांगली कृपा आहे मग महाराजनी तुमनावर. हा.
आ.
खंडेराव महाराजला नाव आहे घ्या.
माले पुन्हा पर्सन नाही खंडेराव महाराज माले काय म्हणे त्या दिन.
हा.
तुकाने असंच करत आहे म्हणे.
असंच करत जाय म्हणे.
व सोन्या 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 व म्हणा बा मामा.
हो.
मना काचा बी येले.
तुना काटा बी येले.
हा.
का तुमना काका बी येले?
हा, तेच तेच.
येईन त्या बी येल शे.
हा, बोलाव तिले.
कोणले बोलावा?
मामीले.
हा.
मामीले.
म्हणजे मग तुमले काही बोलानी पद्धत पिद्धत काही?
नाही, मा मामीले बोलाव बस.
मासं दूर उभा राहा ना.
आणि मामीले बोला.
दूर उभा राहा. दूर
मामीले बोला बाबा.
बोलावा तिले.
बाबा.
हा. चला अरे व श्रीमद आबा.
बाबा.
हसान नाही आते.
हशी राहतो का?
मग
रडी राहू.
जेव्हा तुम्हाला हसणं बी रडणं बी समजत नाही ना हो.
समजत नाही.
मग
सोन्या रे सोन्या. तू मायला तू तर ते बटन होता आज सारखं सारखं धीर का?
जवाई येईन तेसली बी बोलायला येतात म्हणतं.
आव. मामा आव काका आव. मला सातारा बोलाय राहिला.
हा बोला मामीले.
बरं जवाई तुम्ही थांबा, मी तुमने मामीले आवाज दे.
चाले चाले चाले.
अरे घरमा शेका म्हणते
कोणची रे भाऊ?
आज तुम्ही बाई सगळे ऐका म्हणा, आवाज बी ऐकत नाही.
मागना पोऱ्या भाकरी मागायला येले.
अरे घरमा शेका म्हणते.
अरे भाऊ आज रांधेले पुढला घर जाय रे दादा.
तुम्ही बाई नसाला इले का चालत तिथलं बी समजे राहणार नाही.
तुमला गावमा नाईन्टी भेटस का?
अरे घरमा शेका म्हणते
पुढे मरी माय खाऊ तुले एक सवा सांग तुझा आहे ना रे पुढे रे.
काय?
I my तुम्ही शेत का?
हा
अहो तुमना आवाज आणि तो माझा बरं आवाज सारखा शे त्याला मला असं वाटलं.
तुम्ही बाई चाली तुला म्हणा लगीनले कितला दिन हो गया?
तुमना म्हणा लगीन एवढा ना तेवढा
एवढा आणि एवढा हीच लावलं ते.
एवढा आणि तेवढा बत्तेचाळीस वर्ष वय घ्या.
तुझी बहिणी चाली हिशोब येत नाही का तुले?
मग
एवढा आणि तेवढा इथला वैग्यात नाही तिथला वैग्यात, त्याच्यावर सोड ते जे वैगे ते वैगे. मी काय सांगणार तुले, आपला नवरा पूर्ण जेव्हा येईल म्हणतो
काय होय ना व माय तुम्ही उलटी घ्यात व उलटी घ्यात ना व पोरा नवरा आपला जवाई येशी ओ म्हणी माय व जवाई त्या येशी
काय वैगे? हा तेच ते जे होय ते. हा
मामी मामी गरमायू
जवाई
शिंगाडे लव आता आता शिंगाला आले मी तुमले आता वस्त्री मग उभा राहा.
मनी माय म्हणे
आता नीटच निघ जाय म्हणे, ज्या रस्ता बांधायला ना आता ताईन.
मामी येऊ साव तू तुमला घर राहू टुपू टुपू चालत
वो माय वदा कसं होतात तुम्ही आमना घर राहत तुम्ही असं आगरी मला लागला टुबू टुबू चालेल असं उचलीन कड्यावर धरली मी तुमले.
उचलील कड्यावर लिहिलं बाजरीन भाकर नाकाला आणि तुमला दूध नाकाला
हा हा मला दूध नाकाला मला दूध नाकाला देतो तुम्ही कधी
अरे त्या आमण्या गाई म्हशी पाहायला होत्या रे.
तुमना दूध नाही का?
आमना घर गाई म्हशी होत्या ना त्या गाई म्हशीचं दूध का मला दूध
काला मडी देत आता मोठे मोठे खायली पाणी पिली मामी
हा खायले तो माय तुम्ही पाणी पिले असं असं सांगा तडशांगत पडी राहत.
बरोबर आहे का नाही?
हा हो हो
मामा अ मामा मन मामीले म्हणा जवायले कड्यावर ले म्हणा.
हो हा तुम्ही आता उभा राहा ना म्हणा.
हो कड्या हो जवाई जवळ तुम्ही आमनाकडे राहत ना तव नादान जरा पिंट्या होतात आता पिंट्या नाही राहणार तुम्ही चांगला टेम्प्या घ्यात ना.
व मामी मामी
वो काय जाय हो म्हणी माय व जवाई अहो पार्ट काही सवय ना तुम्हाला मा आ
मामी हा मागला आत्ता बाई.
म्हणीसन मी म्हणलो ते पोर सहा महिना जाय आणि कस काय आठेशे.
मी तेच ते म्हणत पोर का जावानं नाव लेत नाही असं.
मग मी बाजार मागत नाही का मग?
हो म्हणी माय व म्हणत ती पोर नाही बरं जावा ना.
आठला गुलाब होता ना तो मी म्हणा बरोबर नाच ना करू.
हा तुम्ही आटे बसा.
हा.
काय करू मी आती?
मामी.
वो.
मामी आला बूम.
ओ आयला बूम, मामीले आयला बूम म्हणतोस का? कोणता चुकीनं पिडगी का असू? आडे बशीरा, मी पोरले आवाज येस.
मी काय सांग नो.
मी या टेबलवर बठू का?
अरे तो टेबल कधी मुडी या ना मना बी हलकट टाकशी तू.
तुम्ही ना तडे गव्हाण बसा.
मोठे गव्हाण मा मी येलाय का गव्हाण मा बसाले?
हो म्हणे माय उन्हा तुमले राग. अहो जवाई, आमच्याकडे म्हशी
जागड्या मामी तुम्ही आशाल कोणती
आमनाकडे म्हशी होत्यात ना, आठे म्हशीचे गव्हाण होती. आते म्हशी गिडा घ्या झाडे बैठक रूम करेल म्हणजे सांगितलं तुमल्या गव्हाण बसा असं.
ओ बेटा सुन्या,
सोन्या रे व बापरे कसा आहे
शांत बटणार रे पोर दाणार नीट ना त्या रे.
मामी?
वो.
मना काटा बी येले.
तुमना काटा येले, तुमना काटाना चांगला काटा काढ ना बुडी मग.
मना काटा मला लगीन बाई तुमले भेट भेटेल ना बी.
वो बीन महिना. तुम्ही आठे बस, आम्ही पोरले आवाज देस.
नाही, मला काटाले भेटील्या पहिले.
काटाले भेटली का?
व काटा.
मी नंतर भेटतो रे, थांब रे, पटी.
वा बेटा रंगू.
काय बाय माडे?
व पोरी मागलदारी काय करायली पुल्लादारी येते.
आवा गावरा का फिरायला भाऊ.
व पुन्हा गौऱ्या चेंदीटा खिलवाडला पोरे.
काय बाय नवा माडी?
व माय, व तुला जवाई म्हणा नवरा येशी.
आव. उलटे काय ना म्हणतो.
ही बाई उलटी गई व तू.
माय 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 माय, तुला बापा पर झाले वय ना ओके. व माय, तुला नवरा म्हणा जवाई येलशी.
कथा घ्या तो जडा.
ओ मनी माय वो.
अहो आता उभा कोणाच्या.
बरोबर शे, बरोबर शे, बरोबर शे. आव तुला येडाचा आधी घेतन पोर नाही म्हणत जेवानं.
ही जळाली, ही जळाली तो ये सोन कथा गया म्हणे.
आज तर सांगी राहिली का?
हा मामी.
मस्त रथवरला वन दिकस तुम्ही मस्त. व पोरी, तो तुला नवरा लेवाले येलशी, लवकर तयारी कर, चांगली जाय म्हणतो.
काय? का बरं येले?
तुला लेवाले येलशी ना.
मी जाव नाही म्हणतो.
ओ म्हणी माय, तुझा हाव नाही, तुझा हाव नाही का हो?
नाही. नाही.
पोर काय म्हण राहिली?
काय म्हण राहिली पोर?
मी जाव नाही म्हणे.
बेटा तू जावा नाही.
तू काय येणार, तू काय येणार तू बापले येन पडी.
नाही. मी जावा.
का हो, तुम्ही बी जावात नाही?
नाही.
तू बी जावा नाही?
नाही.
मग मी जाऊ.
मामी बरं होई जाई रे बाप.
तुझ्या यार आम्ही अरे फिरतो दादा जंगल जंगली.
मामी बरं होई जाई आमना कुलईला गेट आहे जाई.
वाव.
अरे तू नेमका उभा राह रे, तू नेमका उभा राह ना रे.
ओ बेटा सुन्या,
सोन्या रे सोन्या रे म्हणे अगरबत्ती ओवाळ राहणार रे बाप.
तुम्ही सासूलेली रे सहज आपला पापडी लाटाय जातील.
तुमना बोगा टेस्ट शेकी टाकू मी.
काटाव मनी सासू.
ओ तुम्ही सासू येले.
हा?
बरं बाप, मला काटाले कसा काटा काढ.
आई पोरले म्हणची ते मक्का न कणी दे म्हणची.
आई मग काना कधी.
माय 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 माय, याई भाऊ तुम्ही.
याईन बाई.
चालले चोपडा लागून उभी नको करू.
व याई भाऊ, तुम्ही गाडी जराशी आवडतील या.
लगन फसला भेटेल छे तापू.
खरंच ना कशी
इथला दिवस मा आपली भेट होई राहिली.
अरे जाई वय आता मग उपटी.
माय तुम्ही लांबन गावी दामन गावी सरीन राहिली एवढी. हा
मना सुन्या.
सोन्या ना सोन्या सोन्या.
माले येत नाही रे, जे मनस ते मनसणार रे मी.
सोन्या सोन्या.
म्हातारपणी आते दातेच ती.
तुला मी तुला मी कितला आज सांगू काय माहिती.
मना दातना पट्टी मधून हवा मधून दाते चालना जात असणार आहे. सोन्या.
आव.
आती ये.
आता ये.
तेथून सासून मी शिवी गेलं ये आता ये.
हा.
तू एवढा एवढा होता.
एवढा एवढा.
आई पोर एवढी होती.
मी एवढा नाही एवढी.
हा ती उंचीले मोठी होती ना रे.
बरं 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 बरं.
आई पोर एवढी एवढी राहे.
हा.
तू दाखला होता थोडासा.
थोडासा.
दाख दाखल पण नाताला आहे होत ते.
ती बी दाखल पण नात होत. आई पोर पुढे हागत चाले, तू मागे खात चाले.
मार आले. अरे मग मायणी कुईना काला मुली गेलो ना कुईना काला खात चालू.
हा मग तिना आत्मा होती ना ती ताटली तुनी इसकायली तिना रे.
कमी आती आगेन मी खात चालू.
हा ती पुढे हागत चालणार ती बा तू तीन मागे मागे जाई राहता खात खात.
पुढे आशेन मी मागून खात चालू.
हा अशी अशी राहती का याईन बाई.
हा.
म्हणे माय भाऊ, याई भाऊ तुम्ही लांबन काय सरीन राहिली जरा आवडतल्या तुम्ही.
लगन मधला पेटेल छे तापू.
ते काय वेगे मामी, मांगला पंधरा वाडा मग मनात स्वतःवर का नाही वार फिरी जायचे त्यांना मग ना त्यांना घेर गुत्तस.
काय जाय आज आहे का?
जगाना परिणाम हुई जायचे आऊ.
तथा तथा दुखाय बोला तुम्ही.
याईन बाई.
वाव.
इथला दिवस जायना भेटेल छे.
नाही ना भेटेल ना खरंच ना.
बेटा सुन्या.
सोन्याला नाही.
आय म्हण लाकूड दे. याईन बाई.
वाव.
या बेटील्या.
तथा
अन मार रे, अन मार रे, मार रे.
बर म्हणतो सहज कपडा झटका जातील मग.
तुम्ही आज पोरले लेवाले आलेत का काय करायला आलेत रे तुम्ही रे?
अहो ना येईन बाईले भेटाले.
मामा तू राय ना का त्या रे?
ऐकणार तू मायना सुन्या
कोण्या रे?
सोन्या सु माझ्या मशनीर द्या.
पोर काय सांगरानी मी आजाबाद जाव नाही म्हणे काय तर सुधरेल घरानं शिजून ना आलं.
का बर का बर
का बर जाणार नाही, का बर येणार नाही?
याना बाप गादीवर, याने माय गादीवर आणि मला गोंटावरचा पाटास या.
का रे कशा घ्या त्या इथल्या गाद्या देल रे?
माय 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 थोडीशी लाज नाही तुमले?
मामी मामी काय विगे
इथे तिथे जमीन तर म्हणते मी नाही का तुमले? आवडी सोन्यासारखी पोर म्हणे आली अंगण सोडी जण पण ती जायला नाही, वट्टाने पायरी उतरेल नाही.
हा मामी मामी एक दिन गोष्ट एकादशीने एक दिन गोष्ट इले गादीवर जपाड इन सू कर दिन.
एकादशीनी गोष्ट. हा गादीवरचं पाडा पोरले. माय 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 एक दिन पोरले गादीवरचं पाडे सू करते ना, सू करते ना तर काय एवढं मोठं कौतुक होय ना?
आ
आय कौतुक होई तुला आलं सू करते ना.
वा बेटा सुन्या
खयामा पोर मायामा
सोन्या ना रे सोन्या
सुन्या हा सोन्या मग काय सांगणार रे तेसनी पोरनी मुती दिना म्हणा.
ते सांगितलं ना रे मग सू कर दिन.
सू करते नी गरमा पोर दारमा पोर खयामा पोर मयामा पोर सर्व ठिकाणी पोर काम धंदा आवरामा पोरले उन्हा थकावाई लागावाई.
आ बर
एक सहा मुतनी तर काय कौतुक होई गे?
बर आ तिले सव्वा महिन्याने जडी राहायला होती मी.
एक सहा मुत तुमले कौतुक वाटी गे का?
आ
तुमना मामाले मी रोज वल्ल करतेस.
आ मी तेच म्हणा मामाला इसरा वास का मग येस बुवा असं.
बकरीचा वाडगा मा खाटलं राहतेस ना मला.
नाही वा मम्मी, खाट ना वाचाले बकरी ना बच्चे बांधेल होता.
देख रे बेटा सोन्या
हा
सोन्या रे काय म्हणाय
ती पोर काय म्हण राहिली? बकरी ना माचाले खाटनं बच्चे बांधेल होता.
म म म बडा सुधरेल शेत तुम्ही खाटले बच्चा रास होई का नाही?
मामी मामा दारथत नाही.
हा नाही यावा पोर.
अरे का जाकेल मोठ लाट निरास सोडी तू लोक निरास
अरे तू धाव रे.
सोडू.
अरे तू बोक धाव रे.
म्हणजे तुमचा असा बडबड कराय ना कराय मागे वसर
हा
तुमने काय म्हणणं आहे रे?
एकच गेला मा उपाडी दिसू.
हा तुमनं म्हणणं काय शे रे?
हा तुमनं म्हणणं काय छे म्हणे दमदी म्हणजे तुमना घर उन तर दमदी राहणार का तुम्ही कवस ना ऐकी राहिनु तदलं आई जर गुताड सुना अशी बेटावर दम वडकी दासू.
मग मग अरे नेमका उभा राहा ना रे. तुम्ही काय चांगलं लायती ना रे आमना घर?
मामा ऐका मग मी काय सांगत.
हा
व याई भाऊ
या तुमना दांगडो ना पायरे ना मला सही नाही राहणार.
बरोबर
तुमना या दांगडो ना पायरे म्हणे काही कोंबडी दवे अंड दी राहिली.
लुगा
अरे कोंबडी कसं अंडे देत रे तुझ्यावर रे?
व याई भाऊ याई भाऊ हाय तुम्हाला चित्र वाचा कसं
औ आई जप्पा होई जायले माले.
लुगा बरोबर. मामी मामा ऐका मग मी काय सांगस.
व.
काय म्हणतो?